अतिवृष्टीने शेवगाव पाथर्डी तालुक्यातील शेतकरी हैराण झाला असून मेटेकुटीला आला आहे. असूनी नाथ मी अनाथ अशी वेळ शेतकऱ्यावर आली असून पावसाने कहरच केला आहे. त्याच्यात आणखीन एक संकटाची भर म्हणून की काय, शेवगाव परिसरात बिबट्याने थैमान घातले आहे. नमस्कार, मी बाबा बेलापूरकर, आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. जोरापूर, महादेव टेकडी, वडुले, सामनगाव, लोळेगाव या परिसरामध्ये बिबट्याने शेतकऱ्यांना अनेकदा दर्शन दिले असून येथील शेतकरी जीव मुठीत घेऊन जगत आहे. दिनांक 28/10/2025च्या रात्री शेवगाव पाथर्डी रोडवर दूध संघासमोरील गणेश काशीद यांच्या वस्तीवर बिबट्याने हल्ला करून येथील 6 शेळ्यांचे मुंडके तोडून पळाला. तर दुसऱ्या दिवशी 6:30 6:45 वाजता पाथर्डी रोडची पलीकडील बाजू म्हणजे B9 हॉटेलच्या समोरील बाजूला तेथील लोकांनी बिबट्याला वावरताना पुन्हा पाहिले. वनीकरण खात्याने याची दखल घेऊन या परिसरात पिंजरा लावण्याची तजवीज घ्यावी व या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून व तसेच स्थानिक रहिवाशांकडून होत आहे. शेवगाव शहराजवळच बिबट्याने 6 शेळ्या मारल्यामुळे बिबट्या गावात लोकवस्तीत घुसण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर बिबट्या लोकवस्तीत घुसला तर मोठा अनर्थ होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एखाद्या व्यक्तीची जीवितहानी बिबट्याकडून होण्याआधीच आणि त्याची वाट न पाहताच संबंधित वनीकरण खात्याने बिबट्याचा माग काढून पिंजरा लावावा. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.